shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रिझर्व्ह बँकने नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचा बँकिंग परवाना रद्द केल्यानंतर केंद्र शासनाने बँकवर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवसायक म्हणून एन सी डी सीचे उपसंचालक गणेश गायकवाड यांची नियुक्ती केली होती. दरम्यान आठ महिन्याच्या कालावधीमध्ये वीस जुलै अखेर बँकेच्या एकूण कर्जापैकी रुपये तीस कोटी शहाऐंशी लाख वसूल करण्यात आले आहे. थकीत कर्ज वसुलीला आणखी गतिमान करण्यासाठी बँक प्रशासनाने केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार एक रकमी कर्ज परतफेड योजना पाच जूनपासून सुरू केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे नगर दौऱ्यावर होते. पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत ठिकाणी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नगर शहरातील सावेडी येथे महिला मेळावा झाला. यावेळी अजित पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सूचक विधान केले. महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या, लाडकी बहीण योजना कायमची सुरू ठेवतो असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. सावेडी येथे महिला मेळाव्यात महिलांसोबत संवाद साधताना विविध विषयांवर रोखठोक भाष्य केले त्यांनी. पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराविरोधात उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार करूनही त्यांनी दखल न घेतल्याने खासदार निलेश लंके व सहकाऱ्यांनी भ्रष्टाचाराची मडकी हाती घेत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराबाबत अवगत करण्यात आले होते, परंतु त्यांची कुठलीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे बावीस जुलैपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे गुरुवारी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या पत्रात नमूद करण्यात आले होते. त्यानुसार खासदार निलेश लंके व त्यांच्या सहकाऱ्यांनी भ्रष्टाचाराच्या मडके हाती घेत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. रिक्षा फिटनेस, पासिंग आदींसाठी दर दिवसाला पन्नास रुपये लेट फी आकारण्यात येत होती. ही लेट फी तात्पुरती रद्द करण्यात आल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांच्या जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त फेडरेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. लेट फी दंड वसुली कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी पाठपुरवठा केंद्र सरकारकडे करणार असल्याचे आश्वासन जगताप यांनी दिले. जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त फेडरेशनच्या वतीने रिक्षा चालक मालकांचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला होता. माळीवाडा भागात जेवण करण्यासाठी थांबलेल्या तरुणाला नगर जामखेड रस्त्याने आर्मी एरियामध्ये घेऊन जात मारहाण करण्यात आली. त्याच्याकडील मोबाईल सॅक बळजबरीने हिसकावून घेण्यात आली. मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला आहे. अनिल गोरख हाडे असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्यांनी रविवारी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अनोळखी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.